घनसावंगी तालुक्यातील पीक विम्याची रक्कम द्या, नसता गोदा पात्रात जलसमाधी. गुंज येथील शेतकऱ्यांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. घनसावंगी तालुक्यातील सन 2023चा खरीप पीक विम्याची उर्वरित राहिलेली 75% रक्कम तसेच रब्बी हंगामातील 2023मधील तक्रारी देऊनही विमा न मिळाल्यामुळे दिनांक 1 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांना विम्याची रक्कम द्या, नसता 2 ऑगस्ट रोजी गुंज येथील गोदा पात्रात जलसमाधी घेणार असल्याचे ग्रामस्थांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. घनसावंगी तालुक्यातील सन 2023च्या खरीप विम्याची 25% अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना मिळाली आहे. मात्र पीक विम्याचे उर्वरित राहिलेली 75% रक्कम आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालेली नाही. तसेच 2023च्या रब्बी हंगामातील हरभरा, गहू, ज्वारी इत्यादी पीक विम्याच्या तक्रारी दाखल करूनही आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर रब्बी पीक विम्याच्या रकमा जमा झाल्या नाहीत. यासाठी आज गुंजच्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे.